Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, समर्थन लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नवनाथ गुरव. आज आपण वसईतील वीज चोरीचा महाभयंकर प्रकार पाहणार आहोत. यापूर्वी सामान्य गरीब माणूस जगण्यासाठी विजेच्या खांबांना आकडे टाकून वीज चोरी करत होता, परंतु वसईत अतिशय श्रीमंत लोक, व्यापारी, उद्योजक अद्ययावत टेक्निक वापरून वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून कशा प्रकारे वीज चोरी करतात या संबंधातलं अतिशय गंभीर असं प्रकरण आपल्यासमोर आलं आहे. 74 लाखाची वीज चोरी केली आहे. ही वीज चोरी चालू विद्युत प्रवाह असतानाही मीटर रिडिंग रिमोटद्वारे बंद ठेवून वीज चोरी केली आहे. साधारण 226 किलोवॅट वीज चोरी केल्याचं प्रकरण महावितरण कंपनीने उघडकीस आणलं आहे. अतिशय गंभीर बाब म्हणजे महावितरण कंपनीने हॉटेल शेल्टरची वीज चोरी पकडली, परंतु वीज चोरी करण्यासाठी ज्या टोळीने रिमोट तयार केला, ज्या टोळीने मीटरमध्ये रिसिव्हर बसवला, रिसिव्हरमध्ये जे सॉकेट बसवलं, हे सगळं टेक्निक ज्या टोळीने तयार केलं ती टोळी पोलिसांमार्फत शोधून त्या टोळीला पायबंद घालण्यासाठी महावितरण कंपनीचे अधिकारी पुढे येत नाहीत. सरासरी 74 लाख रुपयाचा भरणा महावितरण कंपनीने हॉटेल शेल्टरकडून करून घेतला, परंतु हा विषय इथे संपत नाही. ज्या आस्थापनेने मीटरद्वारे रिमोटद्वारे वीज चोरी केली त्या आस्थापनेने रिमोट कुणाकडून घेतला, त्याने रिसिव्हर कुणाकडून घेतला, हे सगळं टेक्निक त्यांनी कुणामार्फत बसवलं याचा तपास महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेला नाही.
आता आपण सातिवली येथील कनिष्ठ अभियंता यांच्या कार्यालयाच्या समोर उभे आहोत. एक पत्र्याची खोली आणि एक RCC खोली अशी कार्यालयाची व्यवस्था आहे. ह्या संपूर्ण परिसरामध्ये मोठे कारखाने, मोठे उद्योग, मोठमोठी हॉटेल्स या ठिकाणी आहेत. आज शेल्टर हॉटेलचा जो वीज चोरीचा प्रकार उघडकीस आलेला आहे ते शेल्टर हॉटेल या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये येते. या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये जे सिंग नावाचे सहाय्यक अभियंता आहेत, या अधिकाऱ्यांना 15 दिवस उलटून गेले तरी या वीज चोरी संदर्भातली पुरेशी माहिती नाही. आम्ही ज्यावेळी यांना विचारलं हा प्रकार काय आहे, त्यामुळे मला याबाबत काहीच माहिती नाही. हॉटेल शेल्टर नावाचं हॉटेल आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं, आता प्रकार माहीत झाला, मला या संदर्भातली कोणतीही माहिती नाही, अशी या कनिष्ठ अभियंत्यांनी याबाबत बोलताना सांगितलं.
हॉटेल शेल्टरमध्ये सिटी मीटर नावाचा मीटर बसवण्यात आला आहे. सिटी मीटरमध्ये मीटरच्या खालच्या बाजूला सिटी नावाचा एक बॉक्स असतो. त्या सिटीमधून 9 वायर मीटरला जोडलेले असतात. त्या 9 वायरमधून जेव्हा विद्युत प्रवाह मीटरमध्ये जातो त्यावेळी मीटर रीडिंग सुरू होतं. परंतु हॉटेल शेल्टरने मीटरमध्ये असा रिसिव्हर बसवला ज्याच्यामुळे विद्युत प्रवाह सुरू असतानाही मीटर रीडिंग बंद ठेवता येईल. मीटर रीडिंग चालू करण्यासाठी रिमोटही तयार केला. रिमोट हॉटेलच्या काउंटरवर ठेवून मीटर चालू बंद करण्याचं टेक्निक हॉटेल शेल्टरने तयार केलं. यासाठी साधारण 62,71,710 रुपये बिलाची रक्कम आणि तडजोडची रक्कम 11,39,000, एकूण 74,01,710 रुपये महावितरण कंपनीने वीज चोरीच्या प्रकरणात हॉटेल शेल्टरकडून वसूल केले. भारतीय विद्युत कायदा 2003च्या कलम 135 नुसार वीज बिलाची आकारणी करण्यात आली. साधारण रोज 10 तास रिमोटद्वारे हॉटेल शेल्टर मीटर चालू बंद ठेवत होते. मीटरमध्ये बसवलेले सॉकेट रीडिंग बंद ठेवण्याचे काम करीत होते. मंजूर वीजभार 150 किलोवॅट असतानाही वीज चोरी उघड झाल्यानंतर हॉटेल शेल्टरला 93 किलोवॅटचा म्हणजे 130 HPचा मीटर बसवून देण्याचं काम महावितरण कंपनीने केलं आहे. यातून डिफॉल्टर ग्राहकाला महावितरण कंपनी इतकी अतितातडीची VIP service आणि तीसुद्धा नियमबाह्यपणे का देते असा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. हॉटेल शेल्टरला 150 किलोवॅट म्हणजे 200 HPचा अधिभार आधीपासूनच मंजूर होता. 250 पेक्षा अधिक किलोवॅटची म्हणजे 300 HP पेक्षा अधिक वीज हॉटेल शेल्टरने चोरली आहे आणि हॉटेल शेल्टरचा वापर 200 किलोवॅटपेक्षा अधिक आहे हे उघड झालेलं असताना हॉटेल शेल्टरसाठी लोक कमी क्षमतेचा मीटर बसवण्याचं काम वीज चोरीनंतरही वीज वितरण कंपनीने या ठिकाणी केले असल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
आता आपण सातिवलीमध्ये आहोत. सातिवलीमध्ये हॉटेल शेल्टर ज्या ठिकाणी आहे त्याच परिसरामध्ये जो इंडस्ट्रियल क्षेत्र आहे, कारखानदार उद्योग असलेला जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आहोत. मला असं सांगायचं आहे, हॉटेल शेल्टरने ज्या पद्धतीने रिमोटद्वारे वीज चोरी केली त्याच पद्धतीने इथल्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा रिमोटद्वारे वीज चोरी करण्याचे मोठ्या प्रमाणात प्रकार असू शकतात. त्याचं कारणमध्ये आपण पाहतो माझ्या मागे या इंडस्ट्रीमधल्या काही उद्योजकांनी वसई विरार महापालिकेची घरपट्टी थकवलेली आहे. या थकबाकीची रक्कम साधारण 1 लाख ते 80,000 90,000 अशा मोठ्या रकमेची ही थकबाकी आहे. ज्या पद्धतीने हे थकबाकीदार असू शकतात या इंडस्ट्रीमध्ये, त्या पद्धतीने वीज मीटरची वीज चोरी रिमोटद्वारे करणारी मोठी टोळी असू शकते. परंतु वीज वितरण कंपनी ज्या शेल्टर हॉटेलमध्ये रिमोटद्वारे वीज चोरी करण्यासाठी ज्या टोळीने काम केलं, ज्या टोळीने वीज मीटरमध्ये सॉकेट बसवलं, रिमोटवर जी यंत्रणा बसवली, त्या टोळीचा शोध घेण्याचं महावितरण कंपनीने काम केलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जो खाजगी ठेकेदार आहे त्या खाजगी ठेकेदाराने हे सगळं यंत्र बसवलेलं आहे आणि त्या खाजगी ठेकेदाराला वाचवण्यासाठी महावितरण कंपनीचे अधिकारी प्रयत्न करीत आहेत. ज्या पद्धतीने आपण पाहू शकता, हा महापालिकेने बोर्ड लावलेला आहे. या बोर्डावर आपल्याला काही कारखानदारांनी महापालिकेचा कर थकवल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. ज्या पद्धतीने हे कारखानदार कर थकवू शकतात, त्या पद्धतीने शेल्टर हॉटेलने जे तंत्र विकसित केलं, ते तंत्र वापरलं, ते तंत्र वापरून हे कारखानदार वीज चोरी सुद्धा करू शकतात. परंतु महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना ही गंभीर बाब उघडकीस आणायची नाहीये, कारण महावितरण कंपनीचे अधिकारी ज्या टोळीने रिमोट तयार केला त्या टोळीला पाठीशी घालण्याचं काम महावितरण कंपनीचे अधिकारी करत आहेत.
महावितरण कंपनीने हॉटेल शेल्टरसारख्या डिफॉल्टर ग्राहकाला अतितातडीने नियमबाह्य सवलत का दिली, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एक तर नव्याने वीज जोडणी दिली ती नियमबाह्य आहे, शिवाय वीज मीटरमध्ये छेडछाड करण्यासाठी जे तंत्र वापरले त्या तंत्राच्या बाबतीत हॉटेल शेल्टरने गंभीरपणे का विचार केला नाही, ही गोष्ट तेवढीच गंभीर आहे. तडजोडी करण्याची घाई वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी का केली? रिमोट का जप्त केला नाही? रिमोट तयार कोणी केला? रिमोटमध्ये कोणते तंत्र वापरले? रिसिव्हरमध्ये कोणते सॉकेट बसवले? ही यंत्रणा बसवून देणारा सूत्रधार कोण? रॅकेट शोधण्याचा प्रयत्न महावितरण कंपनीकडून का होत नाही? अशा स्वरूपाचा रिमोट इतर कोणत्या ठिकाणी बसविण्यात आला आहे का, हे पोलिसांमार्फत शोध घेणे अपेक्षित आहे. असे असताना महावितरण कंपनी या गंभीर बाबीकडे का दुर्लक्ष करते, हे या प्रकरणात आपण प्राधान्याने पाहिलं पाहिजे.
आता आपण वसईतील महावितरणच्या अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर उभे आहोत. अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयाने हॉटेल शेल्टरची वीज चोरी पकडली, 74 लाखाचा दंड वसूल केला आहे. परंतु अतिशय गंभीर बाब म्हणजे ज्या टोळीने रिमोट तयार केला, ज्या टोळीने वीज मीटरमध्ये एक सर्किट बसवलं आणि सर्किटचा ऑपरेटिंग मीटरद्वारे केलं, सर्किट आणि रिमोट ज्या टोळीने बनवलं त्या टोळीला मात्र वीज वितरण कंपनी वाचवते, असं गंभीर चित्र आपल्या समोर आलेलं आहे. आपल्या समोरचे आज अधीक्षक अभियंता यांचं कार्यालय आहे. या कार्यालयाची अधिकारी मंडळी अधीक्षक अभियंता यांच्यासहित जी रिमोट बनवणारी टोळी आहे त्या टोळीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. ज्या टोळीने रिमोट बनवला ती टोळी कोण आहे, त्यांनी कशा पद्धतीने रिमोट बनवला, सर्किट कशा पद्धतीने बनवलं, कशा पद्धतीने ते सर्किट त्या वीज मीटरमध्ये बसवलं. अशा अनेक किती आस्थापनामध्ये या टोळीने मीटरमध्ये अशा प्रकारे छेडछाड केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा तपास होणं गरजेचं आहे. प्रत्यक्षरित्या ही राष्ट्रीय हानी आहे. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची मोठी जबाबदारी होती या टोळीला पोलिसांच्या मार्फत टोळीचा पोलिसांच्या मार्फत शोध घेणं ही यांची जबाबदारी होती, परंतु अशी कोणतीही भूमिका महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही.
महावितरण कंपनी पोलिसात याबाबत तक्रार नोंदवायला तयार नाही. याचं कारण असं आहे, महावितरण कंपनीशी संबंधित असलेला जो खाजगी ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचा या रॅकेटमध्ये सहभाग आहे. तो ठेकेदार रिमोटद्वारे वीज चोरी करण्याचं तंत्र विकसित करण्याचा मुख्य सूत्रधार आहे असे मानले जाते. त्यामुळेच त्या खाजगी ठेकेदाराला वाचवण्यासाठी, त्या खाजगी ठेकेदाराकडून आपल्याला आर्थिक लाभ व्हावा यासाठी महावितरण कंपनी या प्रकरणात पोलिसात जायला तयार नाही असा संशय महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत ग्राहकांकडून व्यक्त होत आहे. संबंधित विद्युत ठेकेदार हा महावितरण कंपनीशी संबंधित आहे. धुमाळनगरमध्ये जे काही नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभे राहिले त्यावेळी महावितरण कंपनीकडून ज्या ज्या यंत्रणा बसवून देण्यात आल्या त्यात एजंट म्हणून काम करण्याचं मुख्य भूमिका या ठेकेदाराची होती. हा ठेकेदार महावितरण कंपनीच्या बड्या अधिकाऱ्यांशी संबंध ठेवून आहे. विशेष बाब म्हणजे जो कोण ठेकेदार या रॅकेटमध्ये सहभागी आहे, जो कोण ठेकेदार या रॅकेटचा सूत्रधार आहे, तो ठेकेदार या महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना या प्रकरणात नाचवत आहे असे चित्र या प्रकरणात स्पष्ट होते.